आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी जाणार आहे शिरपुंजाला, तर भैरवनाथ गडाच्या दर्शन, भैरवनाथच्या दर्शनाला. तर माझ्यासोबत आहे माझे मित्र दशरथ भाऊ. तर बघत राहा. हा आता मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता मी निघतोय. ही आहे पाबरगड. हे पाबरगडची जे प्रवेशद्वार आहे, इथून आता आम्ही तेरुंगणच्या घाटाने आता वरती असा शिरपुंजाला भैरवनाथ गडाला जाणार आहे. माझ्यासोबत आहे माझे मित्र दशरथ भाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा. आमच्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत जा. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहे धामणवन इथे. तर इथे पूर्ण मॅच भरलेली. तर आता थोड्याच वेळात तेरुंगण संघ मैदानावर दाखल होणार आहे. तर बघा, इथे स्टेडियम आहे, खूप मोठं स्टेडियम आहे हे. बघा मित्रांनो, हे अतिशय खेडेगाव आहे, एकदम डोंगराच्या कुशीत वसलेलं सुंदर असं ग्रामीण भागात आहे.
आदिवासी पट्ट्यामध्ये टोकाला गाव असलेले.
काय? आदिवासी पट्ट्यातील शेवटचं टोकाला गाव आहे. तर चला, आता जातोय आम्ही, ह्यो रस्ता जातोय गडाकडे. दशरथ भाऊ गाडी चालू राहिले. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय भैरवनाथ गड यांच्या पायथ्याशी, गडाच्या पायथ्याशी. तर सोबत आहेत माझे दशरथ भाऊ आहे. दशरथ भाऊ, म्हणजे वर जायला आता म्हणजे सगळं इथून डायरेक्ट पायऱ्या सुरुवात.
बघा, इथून डायरेक्ट वरती पायऱ्यात मध्ये जिना जिना टाकेले.
मध्ये जिना आहे का?
हा, जिने. जिन्यानंतर वरती सपाटीनंतर डोंगराला गुहेमध्ये भैरवनाथ देवाचं मंदिर आहे. आणि त्याच्यानंतर वरती गुहे आहेत, डबल हौद आहेत पाण्याचे.
हां हां
अजून भरपूर काही आहे नाही का. वरून डोंगर वरून भरपूर आकर्षक काही दिसते बाहेर. त्या पट्ट्यात जाणेवाडी ते आहे. डबल इकडे खाली हरिश्चंद्रगड दिसते समोर. सगळं पर निसर्ग वातावरण बघण्यासाठी.
सगळं आम्ही दाखवतो बरं.
सगळं आम्ही तुम्हाला दाखवणार. इथून पुढे आम्ही आता चालतोय, इथून पुढे आम्ही तुम्हाला सर्व दाखवणार. आता आम्ही पायऱ्यांना भैरोबा गडाकडे जायला सुरुवात करू राहिले.
चला मित्रांनो, चला आता पायऱ्यांनी सुरुवात करते.
चपला.
मित्रांनो, आता मी भैरवनाथ गड चढायला सुरुवात केली. तर आता आम्ही आलो आहे ह्या निम्या वाटापर्यंत आलो आहे. अजून आम्हाला भरपूर चढायचे, एवढा टप्पा चढून जायचे. तर मित्रांनो, अतिशय सुंदर परिसर आहे. तर दशरथ भाऊ झेंडा फडकवण्यासाठी वर चढले. ती छत्रपती शिवाजी महाराज जे दैवत आहे आपलं, त्यांचा हा झेंडा आहे, इथे गडावरती रोवण्यात आलेला आहे. तर बघा दशरथ भाऊ. तर मित्रांनो, येत्या 19 तारखेला नमस्कार मित्रांनो, बघा किती कठीण डोंगर आहे. तर चारही बाजूने डोंगर आहे. आता एवढी दरी आम्ही चढून वरती आलो आहे. तिकडे जे गाव आहे ते शिरपुंजे गाव. तर आता अजून आम्हाला दुसरं अजून किती जायचे?
अजून लय वर आहे, लय लांब आहे.
लय लांब आहे का? चल मग आता.
अजून आपल्याला लय वरती जायचं.
हा का? तर मित्रांनो, अजून खूप वरती जायचे. ऊन पण भरपूर झालं नाही, पण मग आवड आणि तुम्हाला दाखवण्यासाठी मित्रांनो आम्ही इकडे तिकडे फिरत राहतोय नाही का. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही थोड्याच वेळात मंदिरापाशी पोहोचणार आहे. तर दशरथ भाऊ त्या दगडी कुठे चाललंय दशरथ?
आता इथे गडच आहे मस्तपैकी एक.
हां हां
त्याच्यामध्ये मी बघतोय काय तिथे, जरा मला बघावं असं वाटलं म्हणून मी इथे आलोय.
चला चला मित्रांनो, दशरथ भाऊ गेलाय गर्दी का गडद म्हणजे. मित्रांनो बघा, आम्ही एवढा डोंगर चढून वर आलेलो आहे. तर दशरथ भाऊ तिकडं गुहेमध्ये गेलाय. तर दशरथ चांगले का गुहा?
हो, एकदम छान आहे आणि एकदम असं आकर्षक बघण्यासारखं आहे.
तर मित्रांनो एकदम बघण्यासारखं आकर्षक गुहा आहे. निम्या रस्त्यावर निम्या डोंगर चढून आला का
आणि इथे विश्रांतीसाठी पण खूप चांगले आहे.
तर हां विश्रांतीसाठी म्हणजे क्षणभर विश्रांती घेण्यासाठी तर सुंदर अशी जागा आहे, थंडगार हवा, मस्तपैकी एकदम फ्रेश वातावरण. तर मित्रांनो आले कधी तर त्या गुहेमध्ये नक्की जा तुम्ही. तर आता थोडं राहिले, थोडं काय तर राहिले. तर चला मित्रांनो, आलं दशरथ भाऊ पण आले. चल दशरथ, झाले का बघून?
हो, बघितली.
तर दशरथ पण बघितले. चल आता जाऊ वरती. इथून किती लांब आहे अजून?
आता इथं थोडं राहिले, जाऊ इथून वरती भैरवाचं मेन सुरू होईल जायला वरती.
बरं बरं,
इथून वरती गेलं तर 5 मिनिटात मंदिराकडे पोहोचू आपण.
चाल चाल चला चला. तर मित्रांनो आता निघू वर, तो मंदिराकडे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर हां चल
हॅलो मित्रांनो, आम्ही आता इथे आलोय. आता इथून वरती गेल्यावरती भैरवाचं देवस्थान आहे वरती.
वरती देवस्थान आहे.
वरती देवस्थान आहे. आम्ही इकडून वरती आलेलो, वरती आलेलो.
हे बघ, इकडून आलोय आम्ही. हां
आणि इकडे ह्यो पट्टा जर म्हणलं तर हरिश्चंद्रगड हे सर्व इकडे आहे.
तर मित्रांनो बघा, हे किल्ला हरिश्चंद्र.
हे हरिश्चंद्रगड सगळा, हिरेश्वर सगळा, जानेवाडी, धारेराव मंदिर सगळं इकडे, कुमशे
हां कोणतं पण सगळे कुमशेत, दारेराव सगळे इकडून दिसतंय मित्रांनो. बघा ह्या डोंगरावरून सगळं.
दिसतंय सगळं या इथून सगळं.
तर चला आता ह्या इकडे एक डोंगर आहे, इकडं वर इकडं.
खाली आदिवासी पट्टा आहे आणि इकडे वरती एक पाणी गड आहे वरती.
हां
ते गडाकडे जायला खूप वरती आहे.
तिकडं नाही जायचं, लय ऊन झालंय.
तर आम्ही इकडे आता भैरोबाच्या मंदिराकडे जाऊ राहिलो.
दर्शन घ्यायला मंदिराकडे जातो आपण.
आता 5 मिनिट आम्ही तिथे पोहोचू. तीच पहिली पायरी, इथून देवाचे पहिले चालू होते पायरी. त्यामुळे आम्ही आता इथून वरती जाऊ राहिलो. त्या याच्यानुसार हे बनवलेलं आहे, पण काही वर्षापूर्वी नुसते अशा पायऱ्याच होत्या.
म्हणजे मित्रांनो बघा, म्हणजे नुसतं या दगडाच्या पायऱ्याने चढायचं का?
ह्या पायऱ्या मोकळं पायऱ्याने चढायचं, कारण इथं हात धरायला बिरायला काय नव्हतं, मोकळं मोकळं खाली यायचं.
हां हां
पण काही वर्षानंतर आता हे ग्रिला बसवलेत, पण ते खूप चांगले केले देवाच्या ठिकाणी, कारण गर्दी खूप असते इथे.
हां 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 गर्दी असते ना लय वर, जागीच वर मित्रांनो, जागीच दगडाच्या पायऱ्या जागीच वर चढायला लागते.
आणि जागीच वरती ना,
बघा दशरथ भाऊ चढून राहिले. तर आता बरं झालं ते धरायला केले नाही का दशरथ, नाही का?
हा धरायला केले, त्याच्यामुळं काय नाही.
चला मित्रांनो, मी चालू आहे हळूहळू नाही का, लय मी कधी चढेल नाही, त्याच्यामुळे मला बे वाटत राहिले. तर दशरथ भाऊ म्हणजे हे पायऱ्या आहे. तर मित्रांनो दशरथ आता पोहोचलो का आपण?
आता इथून 2च मिनटं फक्त मंदिराच्या भैरोबाच्या तिथं जावं लागेल. आता आपण थोडं हे प्रवेशद्वार आहे, इथून आम्ही जाऊ राहिलोय.
तर बघा हे प्रवेशद्वार आहे. आता 2 मिनिटात आम्ही बरं बरं
आता थोड्या 2 मिनिटात आम्ही तिथं पोहोचू शकतो आपण.
चालेल चालेल. चला मित्रांनो, तर तुम्हाला आता दाखवतो वरचा नाही का सगळा परिसर, एकदम भारी, शुद्ध हवा आणि कोकण कडा काय दशरथ एकदम मस्तपैकी.
हां,
तर नक्की या तुम्ही पण भेट द्या नाही का इथं.
इथं हौद बिवद ते.
तर हौद दाखवतो आता तुम्हाला.
दशरथ भाऊ, हे म्हणजे हौद. चला मित्रांनो, हौद बघा. दशरथ भाऊ माहिती सांगते.
हे बघा, हे हौदत. हे प्राचीन काळापासून हौद आहे. या हौदातलं पाणी आटत नाही. हे पत बाबा असे कोणी येते ते पाणी बिणी प्यायला, प्यायचं नाही तर पण मग काहीतरी त्याचा व्यवसाय वापर होतोय.
वापर झाला पाहिजे.
पण मग आता सध्या इथं कोणीच नाही. मंदिर आहे, देव नाही, पण ते हौद आहे भरपूर प्राचीन काळापासून इथं पाणीच आहे.
हां हां तर मित्रांनो बघा, एवढ्या डोंगराच्या उंचावर पण सुद्धा तरी पाणी आहेच.
आणि हे खूप जुन्या काळात हे कोरलेले ते अगोदरच, त्यामुळे इथे खूप पाणी आहे.
चला मित्रांनो, आम्ही शेवटच्या स्टॉकावरती आलोय. आता मंदिराकडे जाऊया. चल मित्रांनो, आता आम्ही सगळं डोंगर चढून वरती आलेलो आहे. तर इथं आम्हाला हे जे बाबा भेटले शेळीवाले, त्यांनी सांगितलं इथं पियाचं पाणी. तर इथं आम्ही पाणी पिण्यासाठी आलोय. तर बघा दशरथ, एकदम थंडगार पाणी ना?
एकदम थंडगार पाणी आहे, कधी आटत नाही पाणी, कधीच काही नाही, पाणी असंच आहे.
12ही महिने तसं.
12 महिने काही काला वर्ष पाणी असं ना असं तरी आटत नाही, काही नाही. कधी या कधी पण पाणी असंच राहणार आहे.
तर बघा मित्रांनो, एकदम गुहा आहे, दोन गुहा तिथं. एकदम
आणि खूप खोल आहे आणि खोल आहे भरपूर.
एकदम थंडगार पाणी पियाचं, एकदम स्वच्छ.
एकदम स्वच्छ.
फ्रीजमध्ये पण राहत नाही.
फ्रीजमध्ये एवढं थंड नाही, एवढं थंड पाणी.
तर बघा मित्रांनो, मित्रांनो, अशा प्रकारचे हे थंड पाणी पिण्याचं गड चढून आल्यानंतर हे ठिकाण आहे. तर बघा, तर आपण आला तर हे पाणी तुम्हाला पिया भेटायला एकदम थंडगार. कोठी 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 राहते ना तशा प्रकारचा एक दगडामध्ये कोठीसारखं साठवून ठेवलेलं पाणी. तर आता आम्ही मंदिराकडे जातोय इथून. तर जय आदिवासी मित्रांनो. मित्रांनो, आज आम्ही आलो होतो, तर दशरथ भाऊ आणि मी आलतो भैरवनाथ मंदिर देवस्थान शिरपुंजे या ठिकाणी. तर इथून हे भैरव हे आम्ही आता गड चढून आले वरती. हे भैरवनाथ मंदिराचं हे प्रवेशद्वार आहे. इथे आताच देवाचं दर्शन घेतलं जाते. तर मित्रांनो, खूप ऊन झालेलं आहे, पण तरी तर आम्ही एक दर्शन घेण्यासाठी आम्ही ठरवलं तर जायचं. दशरथ बाबा म्हणला चल जायचं. तर आम्ही पूर्ण गड चढून आता वरती मंदिराच्या पायथ्याला पोहोचलेलो आहे. तर आम्ही आता दर्शन घेतो आणि नंतर मग आम्ही आमच्या परत गड खाली उतरून गावाला निघून जातो. तर मित्रांनो, बस कर.
आम्ही आता इथे आलेलो आहे भैरोबाच्या गडावरती.
गडावरती.
आणि आम्ही आता सध्या आम्ही त्यांच्या या रहाव्यास्थानी आहे. आम्ही गुहेमध्ये त्यांचे मंदिर आहे.
निवासस्थान.
निवासस्थान आहे.
मंदिर आहे जिथं.
आणि आदिवासी समाजाचं आदिवासी समाजाचे कुलदैवत आहे भैरोबा शिरपुंजे.
कुलदैवत. हा.
आणि हे खूप गडावरती, उंचवरती गडावरती आहे.
तर मित्रांनो, हे जे मंदिर आहे हे एकदम गडामध्ये म्हणजे दगडामध्ये पूर्णपणे बघा, दगडामध्ये हा मंदिर आहे भैरवनाथाचं. तर खूपच असे आमचं कुलदैवत, आदिवासी कुलदैवत म्हणून ओळखले जाते. तर याच्या दर्शनासाठी आज दशरथ भाऊसोबत मी आलतो. दशरथ खूप दिवस आजारी होता, पण देवाच्या कृपा आशीर्वादाने तो बरा झाला आहे. आणि आज आम्ही ती या पहिलीच, तो बरा झाल्यानंतर पहिलीच आमची भेट आहे ही. आम्ही ठरवलं तर आम्ही ठरवलं म्हणजे आम्ही कोणत्या तरी देवाच्या दर्शनाला जायचं. तर आमच्या आदिवासी कुलदैवत भैरवनाथ महाराज यांच्या दर्शनासाठी आम्ही इथं शिरपुंजा या गडावर आलेलो आहे.
भैरवनाथ. शिरपुंजे.
तर दशरथ भाऊ पण आता चांगले झालेत, तर त्याच्यामुळे देवाच्या दर्शनासाठी आम्ही आलेलो आहे. तर आम्ही मनभावाने एकदम दर्शन सगळा गड चढून, ऊन पण खूप आहे, पण सगळा मनभावाने दशरथला म्हणला, चल दशरथ, आपण फिरून येऊ नाही का, थोडासा देवाच्या पाया पडून येऊ इकडे तिकडे. तर आम्ही आलो आज, दर्शन बिर्शन घेतलं. आता दशरथ, आता म्हणजे इथून आता परत खाली जायचं का?
आता आपण अजून इथं वरती एक देव आहे, येताळेश्वर म्हणून, आपण तिथे जाऊ आणि तिथनंतर सर्व परिसर बघू आणि त्यानंतर आपण पुढं आपल्या मार्गाने डबल आपण पुढे नेऊन पुढे जाऊ.
तर चला मित्रांनो, माझा मित्र आहे दशरथ भाऊ. तर दशरथ भाऊ पण बोलायचा प्रयत्न करतोय, त्याला पण बोलता येते आता चांगलंच. माझ्या सोबत राहून राहून चांगलंच बोलायला शिकलाय तो. तर बरोबर आहे, सर्वांनी बोलायला शिकलं पाहिजे. तर बोलल्यानंतरच आपण ओळखलं जातो, आपली ओळख जगाला पटली जाते. तर सर्वांनी बोलायला शिका मित्रांनो. तर चला, आता जायचं का?
हो, जायचं.
एकदम हा हे मंदिर तुम्हाला मी दाखवतो. तर अशा प्रकारे रंगरंगोटी करून हे भैरवनाथ देवस्थान शिरपुंजे येथे हे वसलेलं आहे. तर सर्वांनी या आणि देवाचं दर्शन घेऊन जा. बघा. चला मित्रांनो, आता आम्ही
इथून निघतोय.
भैरवनाथाचं दर्शन घेतलंय, निघूया आता. आता आम्ही निघतो खाली, गडावरून खाली उतरायला आम्हाला 1-2 तास लागतीलच. तर एकदा घोषणा देऊया. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
भैरवनाथ महाराज की चालेल, चला मित्रांनो, येतो.
जय.
मित्रांनो, आता आम्ही दर्शन घेऊन खाली चाललोय. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. तर असेच व्हिडिओ बघत राहा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत जा. धन्यवाद.